नमस्कार, तुम्ही पाहत आहात MAHARASHTRA NEWS. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
कामगार एकजुटीचा.
प्रिन्स अली खान रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी आझाद मैदानात उपोषण केले. मुंबई, अकबर खान यांची रिपोर्ट. मुंबईतील माझगाव परिसरात असलेले प्रिन्स अली खान रुग्णालयात दोन हजार बावीस मध्ये झालेल्या ऑडिटनंतर जीर्ण घोषित करण्यात आले असून रुग्णालय व्यवस्थापनाने त्यांचे कामकाज बंद करण्याचा निर्णय घेतला. धोकादायक इमारतीमुळे ही इमारत बंद करण्यात आली. स्ट्रक्चरल ऑडिट सी एक. तथापि, आजपर्यंत नवीन रुग्णालय बांधण्यात आलेले नाही. तात्काळ नवीन रुग्णालय बांधण्यात यावे. रुग्णालय पूर्ण झाल्यानंतर कर्मचाऱ्यांना पुन्हा कामावर घेण्यात यायला पाहिजे. शिवाय नवीन रुग्णालय बांधले जाईपर्यंत कामगारांना त्यांचे मासिक वेतन मिळाले राहिले पाहिजे. त्यांना बोनस, रजा भत्ते आणि वैद्यकीय सुविधा देण्यात यावे. या मागणीवर दबाव आणण्यासाठी शिवसेनेच्या उपनेता आणि शिवसहकार सेनेच्या उपाध्यक्षा श्रीमती आशा विचारे ममिदी यांच्या नेतृत्वाखाली प्रिन्स अली खान रुग्णालयातील कर्मचारी मुंबईच्या आझाद मैदानात उपोषण करत आहेत.
मी आशा मामिडी, अ, शिवसेनेची शिंदे साहेबांची उपनेता म्हणून काम करते. गेले दोन वर्षापासून प्रिन्स अली खानचा हा जो स्टाफ बसलेला आहे आंद- उपोषणासाठी, तर तो स्टाफ दोन वर्षापासून माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहे. आम्ही अनेक ठिकाणी त्यांच्या ज्या मागण्या होत्या त्या आम्ही पोचवायचा प्रयत्न केला, परंतु अकरा तारखेला, अकरा नोव्हेंबरला मला ट्रस्टीने वेळ दिली होती. त्याच्या आधी मला पोलिसांच्या नोटीस आल्या होत्या, अनेक ठिकाणाहून मला धमकवलं जात होतं, बोललं जात होतं, परंतु कुठेही लक्ष न देता मी म्हटलं कामगारांच्या पाठीशी आपण उभं राहिलो तर आपण त्या कामगारांना न्याय द्यायचा. म्हणून त्या अकरा तारखेला ज्यावेळेला मी ट्रस्टींना भेटले तर तिकडे अ, अमीर अली कोटाडिया आणि रफिक मर्चंट असे दोन तिथले ट्रस्टी तिथे बसले होते. आणि मला तुम्हाला पुन्हा एकदा म- मीडियाला सांगायला मला खूप अ, म्हणजे मी आतुर आहे की तिथे सगळे त्यांचे दलाल बसले होते, जे उत्तर मला देत होते आणि कुठल्याही प्रश्नाचं उत्तर त्या ट्रस्टीकडे नव्हतं. मी पहिला प्रश्न त्यांना विचारला की तुम्ही ह्या कामगारांना, तुमचा परमनंट स्टाफ होता, कायमस्वरूपी स्टा-, स्टाफ होता, मग तुम्ही त्यांना काढलं का? तुम्ही कोणत्या लेबर लॉसच्या अंडर काढलं की तुम्ही तुमचा लेबर लॉ तयार केला? दुसरं मी विचारलं की अचानक काढायचं कारण काय आहे? आणि दोन हजार चौदा मध्ये शासनाने, महानगरपालिकेने जे ऑर्डर दिलेली आहे की जोपर्यंत तुम्ही नवीन हॉस्पिटल बांधत नाही, या लोकांना तिकडे तुम्ही रुजू करत नाही, तोपर्यंत तुम्ही त्यांना कामावर काढू नका. पटकन हाताळलं असता तर झालं असतं. जसं आज त्यांचं अहिल्याबाई होळकर हॉस्पिटलमध्ये मा-, महानगरपालिकेची ती जागा आहे, तिकडे त्यांनी रुसून रागावून ट्रस्टीला ब्लॅकमेल करून स्वतःची पोळी भाजून घेतली.
स्वतःचं हॉस्पिटल करून घेतलं. तिकडनं मोठं काही त्यांच्याकडे मिळालं असेल त्यांना, मला माहिती नाही या गोष्टीमध्ये, हे मला लोकांकडनंच कळत आहे. आणि त्यांनी मग ते संपूर्ण दुकानदारी बंद केली. त्यांनी काही स्टाफ जो त्यांचा ऐकत होता, उठ बोललं तर उठ, बस बोललं तर बस, अशा स्टाफला त्यांनी त्यांच्या हॉस्पिटलमध्ये घेतलं आणि त्याच्यानंतर समाप्ती केली.